नमस्कार मित्रांनो, मी योगेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज 15 ऑगस्ट म्हणजेच भारतीय स्वातंत्र्य दिन. भारताला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळालं आणि 26 जानेवारी 1950ला भारताची घटना तयार झाली, संविधान लागू झाले. या भारत देशात प्रजेचे राज्य आले, भारत प्रजासत्ताक बनला. पण खरंच आपली प्रजा स्वतंत्र आहे का? खरंच या देशात प्रजेचं राज्य आहे का? अशा प्रश्नांना वाचा फोडणारे भारतीय चित्रपटांची यादी मी आज तुमच्यासमोर मांडणार आहे. पहिला चित्रपट आहे Sinhasan. Sinhasan हा मराठीतील एक सुप्रसिद्ध चित्रपट आहे. याचे लेखक आहेत अरुण साधू. अरुण साधू यांच्या Sinhasan कादंबरीवर आधारित हा चित्रपट आहे. याचे दिग्दर्शक आहेत जब्बार पटेल. मुख्य कलाकार यामध्ये आहेत Niluphule, मोहन आगाशे, डॉक्टर श्रीराम लागू, नाना पाटेकर, रीना लागू. या चित्रपटामध्ये महाराष्ट्रातील सत्तेच्या राजकारणाचा गलिच्छ बाजू, पत्रकारांचा संघर्षमय धडपड आणि सत्तालोभाने व्यापलेली माणसं हे चित्रित केले गेले आहे. चित्रपटातले संवाद आणि वातावरण इतके प्रभावी आहे की आजच्या काळातही सत्य वाटतं. यानंतरचा चित्रपट आहे तो Court. याचे दिग्दर्शक आहेत चैतन्य ताम्हाणे. यामध्ये मुख्य कलाकार आहेत वीरा साथीदार, विवेक गोंबर. यामध्ये एका लोकगायकावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचे आरोप आणि न्याय प्रक्रियेतील विलंब, थंडपणा आणि असंवेदनशीलता कशी सामान्य माणसाचं आयुष्य उद्ध्वस्त करते हे वास्तववादी चित्रण केले गेले आहे. या पुढचा चित्रपट आहे Jogwa. याचे दिग्दर्शक आहेत राजीव पाटील. मुख्य कलाकार आहेत उपेंद्र लिमये, मुक्ता बर्वे. यामध्ये अंधश्रद्धा आणि धार्मिक प्रथांमध्ये अडकलेल्या लोकांच्या वेदना आणि त्यांच्या मुक्तीसाठीचा संघर्ष, प्रेम, वेदना आणि बंडखोरीचं मिश्रण असलेली हृदयस्पर्शी कहाणी म्हणजे Jogwa. यानंतरचा चित्रपट आहे Article15 किंवा Article15 म्हणू शकतो आपण. दिग्दर्शक अनुभव सिन्हा. मुख्य कलाकार यामध्ये Ayushmann खुराना आहेत. या चित्रपटामध्ये जातीव्यवस्थेवर आधारित अन्याय आणि पोलीस व प्रशासनातील भ्रष्टाचार यावर आधारित सत्य घटनांनी प्रेरित कथा यामध्ये मांडली गेलेली आहे. पुढील चित्रपट आहे Aakrosh. दिग्दर्शक प्रियदर्शन. यामध्ये मुख्य कलाकार आहेत अजय देवगण, अक्षय खन्ना, बिपाशा बासू. एका लहानशा गावातील तीन तरुण बेपत्ता होतात आणि तपासादरम्यान उघड होतात जातीय हिंसा, सत्तेचा गैरवापर आणि भीषण रहस्य. तपासण्याची थरारक साखळी तुम्हाला शेवटपर्यंत खिळवून ठेवते. या पुढील चित्रपट आहे एक तमिळ चित्रपट आहे जो हिंदी डब अवेलेबल आहे. चित्रपटाचं नाव आहे Visaranai. दिग्दर्शक वेट्री मरन. मुख्य कलाकार दिनेश आणि समुथी रकनी. या चित्रपटाची कथा ही रोजंदारी कामगारांना पोलिसांकडून खोट्या गुन्ह्यात अडकवलं जातं आणि पुढे न्यायव्यवस्थेतील अमानुष बाजू उघड होते. या चित्रपटातील ही कथा पाहताना अंगावर काटा होतो. यानंतरचा चित्रपट आहे DAMaN. DAMaN या चित्रपटामध्ये मुख्य कलाकार बाबूशान मोहंती आहेत. या पिक्चरचे दिग्दर्शक विशाल मौर्या, देवीप्रसाद लेंका हे आहेत. याची कथा अशी आहे की ओडिशामधील आदिवासी भागात मलेरिया विरुद्ध लढणारे एक तरुण डॉक्टर कठीण परिस्थितीतून जिद्दीने काम करणारी प्रेरणादायी कथा आहे.
यामध्ये तो त्या दुर्गम भागामध्ये जातो आणि तिथे येणारे जे जे अडथळे आहेत त्यांना पार करून कशा प्रकारे तो त्याच्या जिद्दीने काम पूर्ण करतो हे दाखवण्यात आले आहे. याच्यानंतरचा चित्रपट आहे तो म्हणजे JaiBhim. हा एक तमिळ चित्रपट आहे जो हिंदी डबमध्ये अवेलेबल सुद्धा आहे. याचे दिग्दर्शक आहेत TJ Gnanavel. यामध्ये मुख्य कलाकार आहेत Suriya आणि लिजोमोल जोस. यामध्ये एक आदिवासी समुदायावर झालेल्या अन्यायाविरुद्ध एक वकील म्हणजे Suriya त्यांच्या न्यायासाठी लढतो. हा एक सत्य घटनांवर आधारित आणि सामाजिक असमतेवर भाष्य करणारा चित्रपट आहे. या चित्रपट मी मुद्दामून शेवटी ठेवला कारण या चित्रपटामध्ये तुम्हाला कळतं की आपल्या इथे न्यायव्यवस्था आहे त्याचा दुरुपयोग केला जातो आणि न्याय मिळवण्यासाठी तो समजणं आणि तो मिळवण्यासाठी धमक असणे गरजेचं आहे आणि जर तुम्ही जिद्दीने लढलात तर तुम्हाला यश हे मिळेलच. हा मेसेज हा चित्रपट आपल्याला देतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारचे अनेक चित्रपट असतील जे तुम्ही पाहिले असतील तर ते मला कमेंटमध्ये सांगा. तसेच जर तुम्हाला मला काही सुचवायचं असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.